लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर मनोज जरांगेंनी आठ जूनपासून आपल्या सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या मागणीसाठी पुन्हा एकदा अंतरवली सराटीत उपोषणाला सुरुवात केली. तेरा जूनला राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं दिलेल्या आश्वासनानंतर जरांगेंनी त्यांचं उपोषण मागे घेतलं. दुसरीकडे तेरा जूनपासूनच जालना जिल्ह्यातल्या अंतरवली सराटीपासून पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वडीगोद्री गावात ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाला सुरुवात केली होती. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण मिळालं तर ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची सरकारनं खात्री द्यावी अशी मुख्य मागणी करत हाके आणि वाघमारे हे उपोषणाला बसले होते. गेले दहा दिवस हाके आणि वाघमारेंचं उपोषण सुरू असल्यामुळं त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली होती. त्यामुळे त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी सरकारकडनं वारंवार प्रयत्न करण्यात येत होते. दरम्यान उपोषणाच्या दहाव्या दिवशी म्हणजे आज बावीस जूनला मंत्री छगन भुजबळ, धनंजय मुंडे, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, अतुल सावे आणि उदय सामंत त्याच पद्धतीनं ओबीसींचे नेते असणारे पडळकर आणि प्रकाश शेंडगे यांनी वडीगोद्री गावात जात हाके आणि वाघमारे यांची भेट घेतली. नेत्यांची भाषणं झाली. छगन भुजबळांनी जरांगे आणि मराठा आरक्षणाला टार्गेट करत आक्रमक असं भाषण केलं. जंग लगी तलवार को अब धार लगानी होगी, कुछ लोग अपनी औकात भूल गए, अपनी याद उन्हें दिलानी होगी, असा त्यांनी जरांगेंवरती प्रहार केला आणि ओबीसी आंदोलकांना आरक्षण वाचवण्याचं आश्वासन या ठिकाणी त्यांनी सरकारच्या वतीने दिलं. त्यानंतर हाके आणि वाघमारेंनी आपलं उपोषण तात्पुरतं स्थगित केलंय. पण हाके आणि वाघमारेंनी उपोषण मागे घ्यावं यासाठी सरकारने त्यांना काय आश्वासन दिलंय, सगळे सोयरेंवर आता नेमका काय निर्णय होणार, मराठा आंदोलकांना सरकारने फसवलंय अशी भावना सध्या मराठा समाजात का निर्माण झाली आहे, समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आज बावीस जूनला हाकेंचं उपोषण सोडवण्यासाठी सहा मंत्र्यांसह बारा जणांचं शिष्टमंडळ वडीगोद्री गावात दाखल झालं होतं. मंत्री छगन भुजबळ, धनंजय मुंडे, गिरीश महाजन, अतुल सावे, गुलाबराव पाटील, उदय सामंत यांच्यासोबतच प्रकाश शेंडगे आणि गोपीचंद पडळकर यांचाही या शिष्टमंडळात समावेश होता. उपोषणस्थळी जाण्यापूर्वी या सगळ्या नेत्यांची संभाजीनगर विमानतळावर चांगली चर्चा झाली. त्यानंतर हे शिष्टमंडळ वडीगोद्रीत आलं. यावेळी हाके यांनी आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या सगळ्या नेत्यांचे आभार मानले. तसंच गेले दहा दिवस या आंदोलनाकडे प्रमुख नेते आणि मीडिया फिरकलं नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. समाजाला टार्गेट केलं गेलं आणि डावललं सुद्धा जात असल्याची भावना ओबीसी तरुणांमध्ये असल्याची भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. वाघमारे यांनी सुद्धा ओबीसी नेत्यांना टार्गेट केल्यानं पंकजा मुंडे यांना सुद्धा पाडण्याचं काम करण्यासाठी प्रयत्न केलेत असा आरोप या ठिकाणी केला. तसंच भाजपच्या विरोधात संविधान विरोधी असल्याचा प्रचार करण्यात आल्यामुळे निवडणुकीत भाजपचा पराभव झाल्याचा उल्लेख सुद्धा उपोषणकर्ते वाघमारे यांनी केला. यावेळी छगन भुजबळ यांनी सुद्धा आक्रमक असं भाषण केलं.
गेले दहा दिवस ओबीसी समाजाकडनं ठिकठिकाणी आंदोलनं करण्यात आली. आपल्याला अनेक धमक्या आल्या, पण आपण कोणालाही घाबरत नाही असा इशारा सुद्धा जरांगे पाटलांना भुजबळांनी दिला. जातीय जनगणनेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच्या बैठकीत पाठिंबा असल्याचं म्हणत लोकसभा आणि विधानसभेनंतर त्यांनी या ठिकाणी जनगणनेची मागणी केली आहे. यासोबतच छगन भुजबळांनी बोलत असताना सगळे एकत्रित राहिला तरच तुमचं आरक्षण टिकेल, तुम्ही ज्या पक्षात आहात तिथनं ओबीसींचं संरक्षण करण्यासाठी आलं पाहिजे असं आवाहन त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या ओबीसी बांधवांना केलं. ओबीसींच्या आरक्षणात आपण कोणाला वाटेकरी होऊ देणार नाही, केवळ मतांसाठी असे प्रकार सहन केले जाणार नाहीत. जर तुम्ही सगळे चोपन्न टक्के एक राहिला तर तुमच्या बरोबर दलित, आदिवासी, मुस्लिम आणि इतर सगळे समाज एक राहतील, पण आपापसात जर लढत राहिला तर काही होणार नाही असं या ठिकाणी भुजबळ म्हणाले. तसंच काही कुणबी दाखले खोटे आहेत, ते पुन्हा एकदा तपासण्यात येणार आहेत. जे खरे कुणबी आहेत त्यांना माझा विरोध नाहीये, पण ज्यांनी खोटे दाखले दिले असतील त्यांना किंवा खोटे दाखले ज्यांनी घेतले असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिले असल्याचं भुजबळांनी या ठिकाणी स्पष्ट केलं. गेल्या दोन वर्षांपासून मराठा समाजासंदर्भात एक उपसमिती काम करतेय, त्यासाठी ओबीसी नेत्यांची उपसमिती नेमण्याची मागणी सुद्धा मान्य करण्यात आल्याचं भुजबळांनी म्हटलंय. तसंच सर्वपक्षीय नेत्यांची अधिवेशन काळात बैठक घेऊन हाके आणि वाघमारे या दोघांना सुद्धा या बैठकीला निमंत्रित केलं जाणार आहे आणि सगळ्या गोष्टी मांडल्या जाणार आहेत. काही राजकारणी दोन्ही बाजूंना डमरू वाजवण्याचं काम करतील, त्यामुळे त्यांच्या समक्ष सगळी चर्चा करणार आहे असं भुजबळांनी या ठिकाणी म्हटलंय. तसंच मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण ही मागणी कायद्यानुसार मान्य करता येणार नाही, कोणावरही आम्ही अन्याय होऊ देणार नाही. अनेक लोक वेगवेगळे दाखले काढून आरक्षणाचे फायदे घ्यायला बघतात, हे सगळे दाखले आधार कार्डाला जोडण्याची कल्पना ही लक्ष्मण हाकेंकडनं आली आहे, त्याचा स्वीकार केला जाईल. अधिवेशन काळात सर्वपक्षीय नेत्यांची बैठक घेऊन सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत काय करायचं याचा निर्णय पक्षांशी चर्चा करून घेण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी आपल्याला बैठकीत दिलंय असं सुद्धा भुजबळांनी उपोषणाच्या स्थळी सांगितलंय. ओबीसींच्या मागण्या कोणत्या मान्य केल्या हे लोकांना सांगत असतानाच भुजबळांनी जरांगेंवर प्रहार केला. आम्ही शांत बसलो म्हणजे गरीब आहोत, आम्ही जनावर नाही, कुठेही न्यावं. ते माकड म्हणते भुजबळांना जमानतीवर सोडलं, अरे काय बोलतो त्याला कळत नाही, आपल्या अवकातीत राहा, शांत बसलो याचा अर्थ वेगळा घेऊ नका. तसंच ज्यांना टीका करायची समजतच नाही त्यांनी आधी हाकेंशी चर्चा करावी आणि मग माझ्याकडे यावं असा अप्रत्यक्ष टोला सुद्धा भुजबळांनी जरांगेंना लगावलाय. याचवेळी त्यांनी मंत्रालयातनं आलेलं पत्र सुद्धा या ठिकाणी लोकांना वाचून दाखवलं. बैठकीत झालेल्या चर्चेनुसार ओबीसी समाजाच्या मागण्यासंदर्भात सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक पार पडली. त्यामध्ये आपल्या मागण्यांवर सकारात्मक चर्चा होऊन निर्णय घेण्यात आले.
ओबीसी आणि भटक्या विमुक्त समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही, तसंच ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची सरकार दक्षता घेईल असं शासनाचं पत्र वाचून दाखवत भुजबळांनी हाके आणि वाघमारेंना उपोषण सोडण्याची विनंती या ठिकाणी केली. भुजबळांच्या भाषणानंतर लक्ष्मण हाके यांनी सुद्धा भाषण करत सरकारनं आपल्या दोन मागण्या मान्य केल्या. सगळे सोयरेचा अध्यादेश अजून यायचा आहे, त्या अगोदर सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत बैठक झाल्याशिवाय तो अध्यादेश येणार नाही असं आश्वासन सरकारकडून देण्यात आलंय असं म्हटलं. तसंच बोगस कुणबी प्रमाणपत्रांच्या विरोधात आमच्या हरकतींवर सरकारने निर्णय देत बोगस प्रमाणपत्र देणारे आणि घेणाऱ्यांवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. पण ज्या सरकारनं प्राधान्यक्रमानं प्रमाणपत्र दिली त्या सरकारकडनं आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. आम्ही त्या प्रमाणपत्रांवर दाखल केलेल्या लाखो हरकतींची श्वेतपत्रिका आम्हाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही. हे आंदोलन आम्ही आत्ता फक्त स्थगित केलंय, थांबवलेलं नाहीये. पंचायत राजमधलं आमचं छप्पन्न हजार जागांचं आरक्षण गेलंय. गेल्या तीन वर्षांपासून याबाबतची केस आमची न्यायालयात पेंडिंग आहे. त्यामुळे पंचायत राजच्या निवडणुका सरकार ओबीसी आरक्षणाशिवाय घेणार आहे का याचं उत्तर आम्हाला सरकारने द्यावं असं हाकेंनी म्हटलंय. त्यानंतर हाके आणि वाघमारे यांनी शिष्टमंडळाच्या हातून पाणी पीत आपलं दहा दिवसांपासून सुरू असलेलं उपोषण आज अखेर सोडण्याचा निर्णय घेतला. इकडे हाके आणि वाघमारे यांनी उपोषण स्थगित केल्यानंतर या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सुद्धा प्रतिक्रिया आली आहे. काल झालेल्या बैठकीत व्यवस्थित चर्चा झाली आहे. मराठा आणि ओबीसी समाजात तेढ निर्माण होऊ नये आणि कुणावरही अन्याय होऊ नये म्हणून अधिवेशनाच्या काळात पहिल्या आठवड्यात सर्वपक्षीय बैठक होणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तसंच शासनाच्या शिष्टमंडळाला मान देऊन हाके आणि वाघमारे यांनी उपोषण मागे घेतलं त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी त्यांचे आभारही मानले. तसंच हाकेंच्या उपोषणाची दखल घेतली गेली याचं पंकजा मुंडेंनी सुद्धा स्वागत केलंय. हाकेंचं आता आंदोलन स्थगित झाले, त्यामुळे त्यांचं उपोषण पुन्हा सुरू होऊ नये यासाठी त्यांच्या उरलेल्या मागण्यांवर सरकारने तोडगा काढावा अशी मागणी या ठिकाणी पंकजा मुंडे यांनी केली आहे. बरं, या सगळ्या संदर्भात एकीकडे ओबीसी आंदोलनाबाबत चर्चा आणि बातम्या सुरू असतानाच मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. मराठ्यांना आरक्षण न देणारे ओबीसींचे नेते आता मराठा समाजावर अन्याय करण्याचा प्रयत्न करतायत, पण आम्ही आमचं ओबीसीतलं आरक्षण घेणार आहोत, त्यामुळे त्यांच्याशी आम्हाला घेणं देणं नाहीये. सरकारमध्ये राहून दबाव निर्माण करण्याचा ओबीसी नेत्यांचा हा प्रयत्न असल्याचं जरांगेंनी म्हटलंय. त्याच पद्धतीनं या सगळ्या आंदोलनामागे सरकारचा हात असल्याचा सुद्धा आरोप आणि हे आंदोलन मॅनेज असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. भुजबळांनी मराठा आणि ओबीसीमध्ये भांडणं लावायचं काम बंद करावं असा इशारा सुद्धा जरांगे पाटलांनी या ठिकाणी दिलेला पाहायला मिळतोय. थोडक्यात ओबीसी आरक्षण बचावसाठी सुरू असणारं उपोषण हाके आणि वाघमारे यांनी आज स्थगित केलंय. त्यामुळे त्यांच्या मागण्यांवर आता अधिवेशन काळात होणाऱ्या सर्वपक्षीय बैठकीत नेमका काय निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा आपले दंड थोपटत ओबीसीतनंच मराठ्यांचं आरक्षण घेणार यावरती ठाम असल्याचं म्हटलंय. त्यामुळे आगामी काळात आता याचा नेमका काय परिणाम राज्याच्या राजकारणावर होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. बाकी या सगळ्या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.